बापरे देवा देवा देवा, किती मोठा गणराज आहे तुम्ही पाहू. हा तीन साडेतीन फुटाची गल्ली आहे आणि त्याच्या आतमध्ये हा धारावीचा श्रीपती गणराय आहे, तो विराजमान आहे. सव्वीस फुटाची गणेश रूपी मूर्ती ते डमरूवर उभी आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता धारावीचा महासम्राट आहे. गणरायाची पस्तीस फुटी गणेशाची मूर्ती आहे ती. तुम्ही पाच पाच हत्तींवर विराजमान असा गणराय आहे, तुम्ही बघू शकता. शंभर दोनशे फुटावर गणपती बसलेले आहे. तर आपण या लाईनीमध्ये सर्व गणपती पाहणार आहोत. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा. हा हा. तर म्हणजे मी आता पोहोचलो धारावी येथे नाईन्टी फीट रोड येथे आणि माझ्यासोबत आहे प्रथमेश, तो आता माझ्या व्लॉगमध्ये मदत करणार आहे मला. तर आता आपण इकडे सर्व गणपती पाहणार आहोत. तर हे जे नाईन्टी फीट रोड धारावीला ते तुम्हाला मी सांगतो कुठे आहे. माझ्या मागे पाहू शकता जो रस्ता आहे तिकडनं सायन रेल्वे स्टेशन जवळ आहे. तिकडे जर तुम्ही चालत याल तर हा रस्ता तुम्हाला लागेल आणि या रस्त्यावर तुम्हाला मोठमोठे गणेश मूर्ती पाहायला मिळतील. आणि समोर जर तुम्ही याल तर तिकडे माटुंगा रेल्वे स्टेशन आहे, माहीम रेल्वे स्टेशन आहे. तिकडे तुम्ही जर याल तर इकडे पण सुद्धा तुम्हाला हा sixty foot road ninety feet road तुम्हाला पाहायला मिळेल. तर या रस्त्यावर सगळे असे गणरायाच्या मोठमोठ्या मूर्ती आहेत. आम्ही आता आता आपण पाहायला सुरुवात करूया. तर चला आपण गणपतीचं दर्शन करूया. तुम्ही पाहू शकता मंडळी, हा धारावीचा श्रीपती आहे. तुम्ही गल्ली पाहू शकता. भाऊ जरा असे दोन हात लांब कर, बघा पाहू शकता किती आहे म्हणजे बघा, हा तीन साडेतीन फुटाची गल्ली आहे आणि त्याच्या आतमध्ये हा धारावीचा श्रीपती गणराय आहे, तो विराजमान आहे. आणि जवळपास ती बावीस फुटाची गणेश मूर्ती आहे. तर तुम्हाला मी त्या गणरायाचं दर्शन घडवतो. चला आतमध्ये चला. इथे आपण नेहमीप्रमाणे पादत्राणे काढूया आणि तुम्ही पाहू शकता. वा वा वा, छान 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 छान. बघा तुम्ही मंडळी, धारावीचा श्रीपती म्हणून गणराज आहे. गणरायाची मनमोहक अशी मूर्ती आहे, बावीस फुटी गणेश मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. माऊली. चला आता आपण पुढचा गणपती पाहूया. बघा आता तुम्ही पाहू शकता मंडळी किती मोठा मंडप आहे. जवळपास सहा पन्नास फुटाचा मंडप आहे आणि आतमध्ये गणराज पण तेवढाच मोठा असू शकतो असं वाटतंय मला, अंदाज आहे. तर चला आपण गणराज कसा किती मोठा आहे तो आपण पाहूया. बापरे देवा देवा देवा, किती मोठा गणराज आहे तुम्ही पाहू शकता. चला आपण जरा मागून घ्या, कारण जवळ ना तो व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये क्षण टिपला जात नाही. तर आपण जरा मागे जाऊया आणि मागून व्हिडिओ काढूया. इकडे या, इथे डिवायडर आहे, त्या डिवायडर उभा राहा. ए गाडी बघा बघा. तर मंडळी आता आपण नाईन्टी फीट रोडचे सर्व गणपती पाहिले आणि आता आपण आलो आहोत धारावीचा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जो आहे बी एस टी डेपोच्या समोर. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता धारावीचा महासम्राट आहे. गणरायाची पस्तीस फुटी गणेशाची मूर्ती आहे ती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी आता झूम करून दाखवतो, जवळ तुम्हाला मी त्याचं दृश्य दाखवतो.
बघा मंडळी, किती उंच अशी गणरायाची मूर्ती आहे, शेषनागावर उभी आहे ती, एका पायावर उभी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गणरायाचं तुम्ही दर्शन घ्या. शेषनागावर एका पायावर विराजमान असा गणराय तुम्ही पाहू शकता मंडळी. भव्य दिव्य अशी ते गणरायाची तुम्हाला मूर्ती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. हा आहे धारावीचा महासम्राट, धारावीचा महासम्राट. म्हणजे आता आपण पाहणार आहोत धारावीचा sukh karta गणराय, तर त्याचं आपण दर्शन घेऊया. इथे सुद्धा खूप छान अशी पंचवीस का सव्वीस फुटाची गणेश मूर्ती आहे, ती आपल्याला आता पाहायला मिळेल. बघा, म्हटलं होतं ना मंडळी, धारावीचा sukh karta जवळपास अठ्ठावीस कितना फूट आहे, सव्वीस फूट ना. बघा, म्हटलं होतं मंडळी, धारावीचा sukh karta सव्वीस फुटाची गणेश रुपये मूर्ती ते डमरूवर उभी आहे, तुम्ही पाहू शकता. सॉरी, तबल्यावर उभी आहे. खूप छान अशी गणेशाची मूर्तीकडे तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर मंडळी आता आपण पोहोचलो आहोत धारावीचा वरदविनायक. तुम्ही पाहू शकता एक छोटीशी समोर गल्ली आहे, एक बारा तेरा फुटाची गल्ली आहे आणि या गल्लीमध्ये चोवीस फुटाचा धारावीचा वरदविनायक गणराज येथे स्थापित झाला आहे. त्याची इथे म्हणजे मूर्ती इथे बसवण्यात आलेली आहे. तुम्ही ते तर मंडळी चला आपण आतमध्ये गणरायाचं दर्शन करूया. हा आहे धारावीचा वरदविनायक. मोरावर आग मोरावर तो आरूढ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एका पायावर उभा आहे, एका हातामध्ये बासरी आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान असं गणरायाचं इथे दर्शन तुम्हाला मी घडवत आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो मंडळ.
बघा मोरावर उभा आणि एका पायावर उभा आहे, एका हातामध्ये बासरी आहे. असं वरद विनायकाचं इथे रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप छान अशी गणेशाची भव्य दिव्य अशी गणेश रूपी मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. ह्या गणरायाच्या आगमनाला आगमनाला सुद्धा मी इथे होतो आणि त्याच्या मंडपामध्ये जिथे तो स्थापित झाला आहे तिथे सुद्धा मी इथे आलो आहे. खूप छान असं वाटत आहे. या गणपती बाप्पाला मी दोनदा इथे भेट दिलेली आहे. चला आता आपण वर जाऊया. इथे खालून सुद्धा आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकतो आणि इथे असा मजला सुद्धा केलेला आहे, पायऱ्या केलेल्या आहेत. आपण वर जाऊन वरून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि तिकडनं आपण आपला व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करूया. बघा वर अशी छान अशी जागा सुद्धा आहे. बघा लहान लहान ते छोटे छोटे कार्यकर्ते पण आहेत मंडळाचे. बघा वरून किती छान असं गणपती बाप्पाचं दर्शन घडत आहे आपल्याला. बघा हे मंडळाचे छोटे छोटे कार्यकर्ते बघा किती मस्ती करतात ते बघा. प्रत्येक मंडळामध्ये असे कार्यकर्ते असतात. ते म्हणत होते दादा आम्हाला लॉगमध्ये घ्या, त्यांना मी लॉगमध्ये घेतलेला आहे. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. हां हां. तर मंडळी तुम्ही ते पाहू शकता धारावीचा वरद विनायक अशी ते चोवीस फुटाची गणरायाची उभी गणेशाची मूर्ती आहे. ती मोरावर विराजमान आहे आणि एका हातामध्ये तुम्हाला इथे पाहू शकता बासुरी आहे. तुम्हाला मी झूम करून गणरायाचं दर्शन घडवतो. खूप छान अशी मनमोहक सुंदर सुबक मूर्ती आहे गणरायाची, तुम्ही पाहू शकता. मी या गणरायाच्या आगमनाला सुद्धा होतो आणि जिथे मंडपामध्ये तो स्थापित झाला आहे त्याची पूजा अर्चना झाली त्या मंडपामध्ये पण मी आज व्हिजिट दिली, भेट दिली. मला खूप छान वाटत आहे. या गणपती बाप्पाला मी दोन वेळा भेटलो आहे, खूप छान वाटत आहे. तर मला असं वाटतं या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला सुद्धा मी तिथे उपस्थित राहू शकतो असं वाटतंय मला, कारण हा गणराज मला दोनदा पावला आहे. बघा पुन्हा एकदा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा मोर किती छान असा ते मोर आहे, तुम्ही पाहू शकता मंडळी. गणरायाची खूप छान अशी चोवीस फुटाची भव्य दिव्य मूर्ती इकडे तुम्ही पाहू शकता. तर मंडळी मी धारावीला आलो होतो, जिथे धारावीचं वरद विनायक आहे, तिकडे आमचे सबस्क्रायबर भेटले. काय नाव तुझं?
विनायक राजू साबळे.
विजय विनायक. विनायक मला त्याने ओळखलं, खूप छान वाटलं. तर तुला माझे व्हिडिओ आवडतात का?
हो, आवडतात ना.
आवर्जून बघतो.
हो.
तर काय म्हणणार आपल्या व्ह्युअर्सला?
काय नाही, खूप चांगले असतात व्हिडिओ. हे असंच ह्यांच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you thank you thank you. चल चला मंडळी आपण पुढचे गणपती बघूया. चल या. Thank you.
इथे तुम्ही धारावीला जेव्हा याल ना मंडळी, तुम्हाला इथे दहा पंधरा फुटाच्या चाळी असतात, कधी कधी पाच फुटाचे पण असतात. तर तिकडे तुम्हाला ना मोठमोठे म्हणजे पंधरा वीस फीट, पंधरा वीस तीस फुटाचे गणपती तुम्हाला पाहायला मिळतील. बघा इथे पण छोटी गल्ली आहे, या छोट्या गल्लीमध्ये एवढा मोठा मंडप आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि इकडे सुद्धा गणरायाचं दर्शन घेऊया. हे बाल का कार्यकर्ते ते मला म्हणत आहेत, दादा इकडचा मग गणपती पहा. तर त्यांच्या छान अशी गणरायाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. हा आहे धारावीचा सम्राट. या धारावीच्या सम्राटाला पण आपण आगमनाला होतो आणि आज सुद्धा या गणपतीच्या दर्शनाला तिकडे आलो. म्हणजे आपण या गणरायाचं दोनदा दर्शन घेतलेलं आहे, दोनदा आपली भेट झालेली आहे, म्हणजे आपण खूप लक्की आहोत. धारावीचा सम्राट तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी झूम करून दाखवतो मूर्ती. खूप छान अशी सुंदर सुबक मूर्ती ते विराजमान आहे या मंडपामध्ये. माथ्यावर तुम्ही पाहू शकता मुकुटावर चंद्र आहे, हातामध्ये त्रिशूल आहे, तुम्हाला दाखवतो. चला आता आपण पाहणार आहोत श्री गणेश मित्र मंडळाचा गणराया, जो आहे धारावीचा धूम्रवर्ण. हे आपण जरा बाप्पांचं जवळनं दर्शन घेऊया. बघा मंडळी, खूप छान अशी गणेशाची सिंहासनारूढ मूर्ती आहे, धारावीचा धूम्रवर्ण. बघा तुम्हाला मी झूम करून दाखवतो, किती छान अशी गणेश मूर्ती आहे. खूप छान असं रूप आहे गणेशाचं. वीस फुटाची अशी धारावीचा धूम्रवर्ण गणरायाची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. वीस फुटाची गणेश मूर्ती आहे. मंडळी, तुम्ही जेव्हा खेतवाडी, गिरगाव, लालबाग, परळी ते मोठमोठ्या गणेश रूपी मूर्ती पाहायला जाता, तसं तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही धारावीमध्ये सुद्धा या. इथे पण पंचवीस फूट तीस तीस फुटाच्या मोठमोठ्या मूर्ती आहेत. इथे म्हणजे जास्त पब्लिकची लगबग नाही आहे, गर्दी नाही आहे, मस्त सुटसुटीत तुम्ही ते व्हिडिओ काढू शकता. तर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही धारावीला पण व्हिजिट द्या आणि इकडच्या मोठमोठ्या गणेश रूपी मूर्ती आहे त्याचे व्हिडिओ बनवा. चला भेटू आपण पुढच्या गणपतीच्या दर्शनाला.
सेल्व गणपती गोल्डन ग्रुप धारावीचा गणराज म्हणून बघा गणेशाची किती सुंदर सुबक मूर्ती आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे हत्ती म्हणजे तीन एक दोन तीन चार पाच पाच हत्तींवर विराजमान असा गणराज आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान अशी गणेशाची मूर्ती आहे. सेल्व गणपती गोल्डन ग्रुप धारावीचा गणराज, पाच हत्तींवर असा विराजमान असा गणराय आहे. आपण बघा इथे रस्त्याच्या मध्यभागी उभे असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढायला इकडे त्रास होत आहे. आपण दोन रस्त्याच्या मध्ये हा डिवायडर आहे बघा, इथे डिवायडर आहे, डिवायडर उभे आहोत आणि तिकडनं आपण व्हिडिओ काढत आहोत. कारण का इकडनं तुम्ही हा जो धारावीचा नाईन्टी फीट रोड आहे ह्या रस्त्यावर तुम्ही जर पाहू शकाल इथे ना असे गणेशाचे भरपूर मंडप लावलेत, म्हणजे लाईनीमध्ये शंभर दोनशे फुटावर गणपती बसलेले आहेत. तर आपण हे लाईनीमध्ये सर्व गणपती पाहणार आहोत. तर हा आपला आता हा तिसरा चौथा गणपती होता आणि हा तुम्ही पाहू शकता. परत एकदा तुम्हाला मी झूम करून दाखवतो, किती छान असा गणराय आहे बघा. या इथे मोठा मंडप दिसत आहे, याचा अर्थ इथे मोठाच गणपती असणार, इथे गणेशाची मोठी मूर्ती असणार. आपण रोडच्या बरोबर मध्यभागी असल्यामुळे आपल्याला इथे व्हिडिओ शूटिंग करायला मिळत नाही बरोबर. तर आता आपण बघूया, या आता इकडे आता आपण गणपतीचं दर्शन घ्या. बघा किती मोठी गणेशाची मूर्ती तुम्ही पाहू शकता मंडळी. बघा हा कुठला गणपती आहे, जॉली फ्रेंड्स. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. मंडळाचं नाव काय आहे या जॉली फ्रेंड्स. जॉली फ्रेंड्सचा गणराय आहे. जवळपास बावीस ते तेवीस फुटाची गणेश मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. शेषनागावर आरूढ आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. ही सुद्धा जे साऊथचे लोक आहेत त्यांचा जो देव असतो, त्यांचे जे गुरु असतात त्यांच्या रूपामध्ये इथे गणराय रूपी मूर्ती तुम्ही पाहू शकता. बघा किती छान अशी मूर्ती, मनमोहक मूर्ती आहे आणि बावीस ते तेवीस फुटाची गणरायाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. एका हातात गदा आहे आणि एका हातात ते पानासारखा त्रिशूल आहे, तुम्ही पाहू शकता. बघा मंडळी, आपण बरोबर रस्त्याच्या मध्यभागी उभे आहोत आणि हा जो धारावीचा नाईन्टी फीट रोड आहे तुम्ही पाहू शकता. इथे जवळपास शंभर दोनशे फुटानंतर गणराय विराजमान आहेत प्रत्येक मंडळाचे. थोडासा म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी थोडासा त्रास होत आहे, पण छान प्रकारे आपण जरा लांबूनच व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू. बघा गणराय बघा तुम्ही, खूप छान असा गणराय आहे बघा.
बघा मंडळी, इथे सुद्धा आहे केडी तामिलियन ब्रदर्स म्हणून असं मंडळ आहे. त्याचे सुद्धा एक गणरायाची खूप छान अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. पाठी नरसिंह अवतार आहेत. आता आपण आलो आहोत धारावीचा नाईन्टी फीटचा विघ्नहर्ता गणरायाच्या दर्शनाला. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी गणरायाची मूर्ती आहे. हातामध्ये गणरायाच्या वीणा आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी मूर्ती आहे बघा तुम्ही. चला आता आपण पोहोचलो आहोत बालमित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. बघा खूप छान अशी गणरायाची मूर्ती ते सुद्धा विराजमान आहे. धारावीचा गणराज म्हणून आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो मंडळी. खूप सुंदर अशी गणरायाची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. बघा इथे तुम्ही पाहू शकता मंडळी, छोटासा गणराय आहे तो विमानावर बसलेला आहे, आरूढ आहे आणि बाप्पा कुठेतरी अशा अर्थ कुठेतरी खरंच चालले आहेत. खूप छान असा गणरायाचं इथे दर्शन तुम्हाला घडत आहे, तुम्ही पाहू शकता. धारावीचा गणराज आहे. खूप छान अशी सुंदर मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळते मंडळी, तुम्ही पाहू शकता. एक आता शंख सुद्धा आहे गणरायाच्या आणि इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता छोटासा तबला आहे आणि एक छोटासा मूषक आहे, त्याच्यावर एक विराजमान अशी गणरायाची पूजेची मूर्ती सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. छोट्याशा जागेत इथे भरपूर छान अशा प्रकारे तुम्हाला डेकोरेशन पाहायला मिळेल मंडळी.
बघा, आपण तिकडनं सुरुवात केलेली, जवळपासून सहा का सात गणपती पाहिले. आणि हा जो नाईन्टी फीट रोड आहे हा रस्ता जाऊन डायरेक्ट सायन्स स्टेशन तिथे जाऊन संपतो. तर आता आपण इकडं अजून बाकीचे काही गणपती ते सुद्धा पाहायचा प्रयत्न करूया. चला, आता आपण पोहोचलो मंडळी मुंबईचा महागणपती च्या स्टेजजवळ, म्हणजेच मंडपाजवळ. तुम्ही पाहू शकता किती मोठा मंडप आहे. जवळपास बिल्डिंगच्या तीन माळ्याच्या वर आहे. म्हणजे गणरायाची मूर्तीसुद्धा खूप मोठी असेल आतमध्ये. तर चला आत, आपण आतमध्ये जाऊया आणि गणरायाचं दर्शन घेऊया. हा वा वा, अच्छा, हा गणपती आहे. मूषक म्हणजे उंदराची गाडी आहे, रथ आहे, त्याच्यावर गणेश विराजमान आहे. तर या गणेशाच्या आगमनाला सुद्धा मी होतो. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी गणरायाची मूर्ती आहे. सिंहासनारूढ आहे आणि उंदीर मामा म्हणजे मूषक आहे, त्यांचा रथ आहे. तो रथ त्या गणरायाला ओढत आहे, तुम्ही पाहू शकता. मुंबईचा महागणपती धारावी. या गणरायाच्या आगमनाला मी होतो. खूप छान वाटलं मला या गणपती बाप्पाला परत इथे पाहून. खूप छान अशी गणरायाची मूर्ती आहे. वा सुरेख. हा आहे धारावी पिंपळचा राजा. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी गणेशाची उभी उंच मूर्ती आहे आणि त्याच्या मागे तुम्ही पाहू शकता नाग आहे, शेषनाग आहे आणि पाठी चंद्र आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला झूम करून दाखवतो. खूप छान असं गणरायाचं मनमोहक दृश्य तुम्ही ते पाहू शकता.